तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 12 जुलैची भागाची सुरुवात होते अर्जुन सायलीपासून, जिथे अर्जुन सायली सांगत असतो की ते खोटे रिपोर्ट्स बनवणं खूपच अवघड काम आहे आणि महिपतने ते काय स्वतः करून घेतलं नसेल, कारण त्यासाठी ते फार इम्पॉसिबल आहे. मग सायलीसुद्धा म्हणते ते खोटे रिपोर्ट्स आहेत, आपल्याला कळलं पण नसतं जर बाजूला आपल्याला खरे रिपोर्ट नसले असते तर, म्हणजे ते इतके खरे दिसत होते आणि कोणाच्या लक्षात पण आलं नसतं. मग अर्जुन म्हणतो महिपतने ते काम नक्कीच कोणाकडनं तरी बनवून घेतलं असेल किंवा करून घेतलं असेल, उद्याच्या उद्या मी त्या कंपनीत जातो आणि माहिती काढायचा प्रयत्न करतो. मग सायली म्हणते आज मला थोडा धीर आला, कारण कोर्टाने आपल्याला 20-25 दिवसांचा वेळ दिला होता आणि मला वाटत होतं की आपण केस हारतोय काय. मग मात्र मला आज खूप छान वाटतंय की आपल्याकडे आता मोठे आणि भक्कम पुरावे आलेत असं म्हणून दोघे झोपायला लागतात. त्यावेळेस अर्जुन मनात विचार करतो की आत्तापर्यंत मी सगळ्या केसेस माझ्यासाठी लढायचो, कारण मला हरायला आवडत नाही म्हणून त्या जिंकायचं सुद्धा, पण आता ही पहिली केस आहे जी मी सायली तुझ्यासाठी लढतोय आणि तुला मी हरू देणार नाही. आणि तिकडे महिपतच्या घरी महिपत, साक्षी, नागराज, प्रिया असतात आणि प्रिया सगळ्यांना ओरडून सांगत असते की मी तुम्हाला किती दिवसापासून सावध करत होते की अर्जुन कुठेतरी पुरावे शोधतोय आणि तुमची दामिनी कोर्टात आज बघितलं ना कशी थरथर कापत होते अर्जुन समोर ती. म्हणजे असं मला असं वाटतंय की अर्जुनने जर साक्षीचं खरं लोकेशन शोधलं तर येणाऱ्या 30 तारखेला साक्षीला फाशी किंवा जन्मठेप नक्कीच होणार असं ती जेव्हा म्हणते तेव्हा महिपत जाम चिडतो आणि तिचा गळाच पकडतो. त्याच्या आधी मी तुला मारून टाकील, तुला त्या घरी ठेवलं कशाला, ते पुरावे शोधायचे नष्ट करायचं हे काम तुझं आहे, पण तू असं काहीच वागत नाही. मात्र कसं बसं साक्षी आणि नागराज तिला महिपतच्या तावडीतून सोडवतात आणि शांत बसायला सांगतात. तरी पण प्रिया जाम चिडली असते. ती महिपतला वॉर्न करते. ती म्हणजे तिघे, तुम्ही तिघे म्हणजे नागराज, साक्षी आणि महिपत हे तुम्ही हे तिघांनी खड्डं खोदलंय आणि तुम्ही तिघेच त्यात पडणार, ही प्रिया त्या खड्ड्यात पडणार नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या असं म्हणून तो तिथून निघून जाते. आणि इकडे सकाळी सुभेदारांच्या घरी म्हणजे अर्जुनने चैतन्यला घरी बोलवलं असतं आणि प्रियाने ते बघितलं असतं आणि प्रिया विचार करत असते की हा चैतन्य एवढं सकाळी सकाळी का बरं आलाय. आणि त्याच वेळेस कल्पना आणि प्रताप पण खाली येतात. आपल्याला माहिती आहे की प्रतापवर कल्पना जाम चिडली कारण त्याने सायली साईड घेतली होती म्हणून. आणि इकडे काय होतं मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य दोघेही बाहेर पडतात, कारण अर्जुन चैतन्य म्हणणार असतो की आपल्याला त्या टेलिकॉम ऑफिसमध्ये जायचं आहे, पण ते काय आपला रिपोर्ट किंवा सहकार्य असं करणार नाही की कोणी आलं होतं कोणी ते रिपोर्ट बनवले, काही सांगणार नाही, आपल्याला कुठल्या तरी माणसाची मदत घ्यावी लागेल आणि आपण तिकडे जाऊया म्हणून दोघे बाहेर पडतात. आणि ते दोघे बाहेर पडल्यानंतर प्रिया पण त्यांचा पाठलाग करत बाहेर पडताय. मग तेवढं होतं का हॉलमध्ये प्रताप कल्पनाची अजूनही समजूत काढत असतो, मात्र कल्पना जाम चिडली असते. ती म्हणत असते की तुम्ही त्या मुलीची साईड घेतलीस का? इथे अस्मिताच्या मुलाचा प्रश्न होता आणि तुम्ही तरीसुद्धा त्या मुलीची साईड घेतली. आणि तेवढाच सायली खाली येते आणि कल्पना सायलीला म्हणते की तुझ्यामुळे आमच्यामध्ये वाद झालेत, पहिल्यांदा आमच्यामध्ये आज वाद झालेत आणि ते पण तुझ्यामुळे, असं म्हणून ते निघून जाते. मात्र प्रताप सायलीला समजून सांगतो की वाद होतच असतात, एकाने चिडलं दुसऱ्याने शांत राहिलं की वाद आपोआप शमतात, तू काळजी करू नको, असं शांतपणे तो तिला समजून सांगतो. आणि मित्रांनो, चैतन्य अर्जुन घरातून निघून डायरेक्ट पोहोचतात रविराजच्या घरी. आणि रविराज, चैतन्य आणि अर्जुन मग रविराजच्या बेडरूममध्ये बसून गप्पा मारत असतात की पुढे काय करायचं ते. आणि नागराजला शंका आल्यामुळे नागराजना बाहेरून कान लावून ऐकत असतो. मग आतमध्ये अर्जुन म्हणत असतो की सिनियर, तुझ्यामुळे आम्हाला साक्षीचं खरं लोकेशन कळालं, त्याबद्दल thank you. पण आता आमचा पुढचा प्रश्न असा आहे की ते खोटे लोकेशन रिपोर्ट तयार कोणी केले, आम्हाला ती माहिती काढायची आहे आणि त्याकरता आम्हाला टेलिकॉम कंपनीत जायचं आहे. पण आता प्रश्न हा आहे की ते लोक आम्हाला सहकार्य करणार नाही, तर तू म्हणाला होतास की तुझी कोणीतरी ओळख तिथे आहे, तेवढे आम्हाला मदत कर. मग रविराज लगेच फोन लावतो, समोरच्या माणसाला म्हणतो की आपण संध्याकाळी भेटू. आणि मग अर्जुनला तो म्हणतो की आपण संध्याकाळी त्या माणसाकडे जाऊ आणि तुम्हाला जी जी मदत लागेल ना ती मदत मी तुम्हाला नक्की करेल. मग चैतन्य आणि अर्जुन घरातून बाहेर पडतात आणि रविराज प्रतिमा सांगतो की मी संध्याकाळी थोडं कामानिमित्त बाहेर चाललोय. आणि मी तर त्याच वेळेस काय झालं असतं, थोड्या वेळापूर्वी सुमनने पण प्रतिमा सांगितलं असतं की ती सुद्धा संध्याकाळी बाहेर चालली आहे. म्हणजे मी हे मुद्दामून सांगण्याचं कारण एवढंच आहे की हे सगळं जेव्हा नागराज ऐकत असतो तो पुढचा प्लॅन करतो. तो म्हणतो म्हणजे खूपच चांगला मला संधी चालून आली माझ्याकरता की आता सुमनी घरात नाही आहे आणि रविराजसुद्धा घरात नाही आहे, म्हणजे आता प्रतिमाला मी वेडं ठरू शकतो किंवा त्याला घाबरू शकतो. बघूया उद्याच्या भागात काय करतो तो. आणि मित्रांनो, पुढचा जो सीन आहे ना तो खूपच भन्नाट होता. महिपत दामिनीला भेटण्यासाठी तिच्या ऑफिसमध्ये गेला असतो, पण महिपतला दामिनी लक्ष पण देत नाही महिपतकडे. मग महिपत म्हणतो, अहो दामिनी मॅडम, तुम्हाला मी दिसत नाही की एवढा मोठा महिपत? मात्र ती जाम चिडते, मी तुम्हाला टाळते महिपत शिकरे, तुम्हाला कळत नाही का? तो म्हणतो का बरं टाळते, मी असं काय केलं? मग ते जाम चिडते. तो मी आधीच सांगितलं होतं की या केसमधलं माझ्यापासून लहानातली लहान गोष्ट पण लपून ठेवायची नाही, आणि तुम्ही मात्र त्या लोकांची रिपोर्ट बदलले, ते फुटेजचं तारीख बदलली, हे माझ्यापासून लपून ठेवलं. तो म्हणतो मी काय करू, या 2 वर्षात तर मी माझ्या लेकीला वाचवण्यासाठी एवढं काय केलं की माझ्या पण लक्षात राहत नाही. मग दामिनी म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी तुमच्या पैशासाठी केस लढते काय? बिलकुल नाही, ही केस लढते मी त्या अर्जुन सुभेदारला हरवण्यासाठी, कारण तो अर्जुन सुभेदार एकही केस हरलेला नाही आहे आणि मला त्याला कसंही करून हरवायचं आहे. मी तुमच्या पैशासाठी केस लढत नाही हे लक्षात ठेवा. आणि इथून पुढे जर माझ्यापासून काही लपवून ठेवलं या केसबद्दल तर बघा तुमची गाठ माझ्याशी आहे आणि आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडा.
असं म्हणून लिटरली त्याला बाहेर हाकलतंय. मग जाताना महिपत म्हणतो, एक महिना, फक्त एवढा एक महिना, ह्या 30 तारखेपर्यंत दामिनी देशमुख मी तुला सहन करतो, त्यानंतर तुझं तोंडही पाहणार नाही. इतका महिपत पण चिडला असतो मित्रांनो. इकडे सुभेदारांच्या घरामध्ये अस्मिता, पूर्णाई, कल्पना छानपैकी जेवत असतात. सकाळचं नाश्ता किंवा जेवण चालू असतं त्यांचं. आणि मग कल्पना अस्मिताला विचारते, तुझा आज मूड कसा आहे किंवा तुला छान वाटतं का? ती म्हणते, आज मला खूप फ्रेश वाटतंय. आता हे मुद्दाम म्हणून सांगतोय मित्रांनो मी, कारण की काय होतंय आता पुढे बघा तुम्ही काय होतं ते. मग तेवढ्यात काय होतं, तिथे प्रिया येते. प्रिया आली की वातावरण नक्कीच खराब होतं मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. ती लगेच ती भाजी बघून ना ती विमला चिडते, विमल ताई मी तुम्हाला किती सांगितलं होतं, विमल ताईच म्हणत नाही ॲक्च्युअली ती, विमल तुला मी किती वेळा सांगितलं होतं की मला ही भाजी आवडत नाही, ही भाजी करू नको म्हणून. मग तिचा एवढा आवाज चढलेला बघून ना सगळे डिस्टर्ब होतात. सायली मात्र तिला समजून सांगायचा प्रयत्न करते, प्रिया आपलं ठरलंय ना, तुला कळत नाही का आपल्या घरात ना वातावरण सगळं छान पाहिजे आणि तू येण्यापूर्वी वातावरण सगळं छान होतं आणि अस्मिता असताना तर वातावरण एकदम छान आनंदी ठेवलं पाहिजे, तुला हेही कळत नाही. आणि मित्रांनो खरं माहिती आहे का, आजपासून मला वाटतं की अस्मिता आता सायलीकडनं झुकत जाईल, कारण मागे प्रियाने तिच्या बाळाला म्हणजे काय केलं तुम्ही बघितलंय, तेव्हा अस्मिताचा मूड एकदम खराब आहे प्रियाबद्दल. आणि सायली जेव्हा तिची साईड घेऊन बोलते त्यावेळेस तिला खूप छान वाटतं. मग मात्र ना प्रिया आणखी म्हणजे एक तू गप्पच ग, तुम्हाला लेक्चर नको देऊ आणि तुला काय करायचं ते मी काहीही करेल, तू मला सांगायचं नाही. ती डायरेक्ट कल्पना म्हणते, आई एक तर काय करा, हिला इथं थांबवा नाही तर मला तरी थांबवा, ही थांबली तर मी निघून जाते. कल्पना मात्र सायली काहीच बोलत नाही, कारण तिलाही पटलं असतं सायलीचं की ही इतकं वातावरण खराब करते म्हणून, आणि अस्मिता समोर असं व्हायलाच नको असतं, कारण की अस्मिता गरोदर आहे, ती काही बोलत नाही म्हणून ठीक आहे. प्रिया म्हणते ठीक आहे, तुम्ही काही बोलत नाही, मी निघून जाते. मग काय होतं मित्रांनो, ती निघून जात नाही आणि तिकडे ना पूर्ण पहिला जेवणाचा घास घ्यायला लागते. मग आता प्रिया आणखी म्हणजे धिंगाणा करायला लागते की ह्या घरात ना मला कुठलं स्वातंत्र्य नाही आहे, ना बोलायचं ना वागायचं ना जेवायचं. अरे बापरे, असं म्हटल्यानंतर होतं काय मित्रांनो, पूर्ण जो पहिला घास घेत असेल ना ते ठेवून देते आणि प्रियाच्या लक्षात पण येत नाही. ती उलट अस्मिताला म्हणते, अस्मिता चल तू पण जेवू नको इथे, आपण काय करू रूममध्ये जाऊ आणि बाहेर काहीतरी छानपैकी ऑर्डर करू. मात्र अस्मिता पहिल्यांदा प्रियाला म्हणते नाही, मी घरचंच खाणार आहे, कारण मला घरचंच खायचं आहे आणि ते पण हेल्दी खायचं आहे. मग मात्र प्रियाकडे ऑप्शन उरत नाही, ते तिथेच बसते. पण मग म्हणजे पूर्णाने जो घास खाली ठेवला आहे कल्पना सुद्धा बघितलंय, अस्मिताने सुद्धा बघितलं आणि सगळ्यांनी बघितलं, फक्त प्रिया सोडून. मग मात्र सायली काय करते, पटकन येते प्रियाच्या ताटामध्ये सगळं अन्नपदार्थ वाढते आणि तिला म्हणते उठ उठ इथून उठ, तू इथे जेवायचंच नाही. ती म्हणते नाही उठणार मी, मला कल्पना म्हणजे आई, पूर्णाई आणि यांच्या अस्मितासोबत जेवायचं आहे.
मात्र सायली तिला ठणकावून सांगते, उठ तू इथून, कारण तू आल्यानंतर इथला सगळा मूड आणि वातावरण खराब झालंय. इथून पुढे तू आमच्यासोबत म्हणजे यांच्यासोबत जेवायचं नाहीये. ती लगेच तिला धरून उठते आणि ती म्हणजे प्रिया म्हणते, आई कुठेतरी बोला ना हिला. मात्र कोणीच काय बोलत नाही. म्हणजे एक प्रकारची त्यांची मुखसंमती आहे. आणि अस्मिता फार खुश होते की सायली आता तिच्या बाजून बोलते आणि तिच्या मनातच वागते. मग सायली काय करते, प्रिया धरून तिच्या रूममध्ये आणून टाकते. म्हणजे लिटरली म्हणते, तिच्या हातात ताट देते आणि तिला सांगते, इथून पुढे तू तुझ्या रूममध्ये जेवायचं, आमच्यासोबत जेवायचंच नाही, कारण तू आली ना सगळा मूड ऑफ होतो आणि मूड खराब होतो, असं म्हणून ती दार ओढून निघून जाते. इकडे प्रिया विचार करते, म्हणजे मी एवढा धिंगाणा केला आणि ह्या तिघींपैकी कोणीसुद्धा माझी बाजू घेतली नाही आणि सायलीला ओरडलं पण नाही, नक्की चाललं काय घरामध्ये? आणि मित्रांनो, इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात आपण बघितलं की अर्जुन रविराजसोबत ते टेलिकॉम ऑफिसमध्ये जाणार आहे आणि इकडे ना अस्मितासोबत पूर्णाई कल्पनासुद्धा तन्वी म्हणजे प्रियाचं वागणं खटकायला लागलंय. काहीतरी नक्की घडणार. आणि आता हा नागराजने प्लॅन केलाय प्रतिमाला वेडं ठरवायचा, तो कसा तो अंमलात आणतो तेही बघायला मजा येईल. म्हणजे होतं काय मित्रांनो, असं होऊ शकतं, तुम्ही जर उद्याचा प्रोमो बघितला असेल ना, तर उद्याच्या प्रोमोमध्ये नागराज प्रतिमाला उशीत ठेवून दाबायचा म्हणजे मारायचा प्रयत्न करतो आणि ती त्याच्या चेहऱ्याचा रुमाल काढायचा प्रयत्न करते. आता ती त्याच्या चेहऱ्याचा रुमाल काढते की नाही काढते आणि तिच्या लक्षात येतं की नाही येतं की हा नागराजच आहे जो तिला मारायचा प्रयत्न करतोय, किंवा असं होऊ शकतं की तिची मेमरी वापस येईल ह्या घटनेमुळे. आणि उद्याच्या भागात आणखी एक अशी घटना जबरदस्त घडते मित्रांनो. पूर्णाई प्रियाला काठी मागते, चालण्याची काठी, आणि ती काठी देताना प्रियाकडनं एक बॉक्स खाली पडतो लाकडाचा आणि तो तुटतो. प्रिया काय ते उचलत नाही, उलट लाथाने लांब सरकवते. आणि त्यावेळेस प्रताप येतो आणि पूर्ण प्रतापला सांगते की हा बॉक्स प्रियाने खाली पाडून तोडला पण आणि त्याला लाथाडलं पण. आणि तो बॉक्स विशेष असतो पूर्णाईसाठी, कारण तो बॉक्स तिच्या नवऱ्याने तिला प्रेमाने दिलेला असतो. म्हणजे उद्याच्या भागामध्ये सुद्धा आणखी धमाके उडणार आहेत. तर उद्याचा जबरदस्त भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि मात्र बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.